किरण
काय हो?
काय शिळच खायचं काय मी स्वयंपाक का बनवेल नाही
शिव अहो शिवच्या शाळेत गेले होते मीटिंग होती ना त्याच्यामुळं मग गडबडीत
अरे तुझी मीटिंग घाल चुलीत खायचं काय आता ऑफिसला काय जायचं
कॅन्टीनला खाना आज काहीतरी. अहो खरंच सकाळी गेलो.
अरे रोज रोज बाहेर खायचं काय हा तुला काम का ठरवायची काय इथं सगळं जाळ झालं तुला तेवढं घरचं नीट करता येत नाही
अहो त्याच्या शाळेत गेले होते. मीटिंग आहे दोन तीन दिवस झाले गॅदरिंग आहे म्हणून गेले होते.
त्याच्या नावाखाली काय काय करणार आहे तू
त्याच्या नावाखाली म्हणजे तुम्हाला माहिती का पोरासाठी काय काय करावं लागतं ते?
कशाचं काय काम कटाळवण करायचंय फक्त
तुम्हाला तेवढं सांगायचं. बरं ते जाऊ द्या.
माघारी बोलते काय रे तू हा
अहो, माघारी काय बोलले आता?
मग तुला नीट क- कसं करता येत नाही का सगळं
मी सगळं करते मी एकटीने सगळं करायचं का? पोराच्या शाळेचं काय माहिती आहे तुम्हाला?
तू मोबाईल बघू तुझा नुसता मोबाईल सोडून दुसरं काय करता येत तर तुला
मोबाईल कशाला बघायचंय तुम्हाला?
बघू दे मला मोबाईल ती लॉक काढ त्याचं लॉक अन पिकन टाकले तेवढे काय
कशाला लागतोय तुम्हाला माझा मोबाईल बघायला?
मग मोबाईल मध्ये काय बोटं घालीत असते तू
काय म्हणजे? असतात मला माझे काम.
की मित्रांबरोबर बोलायला बाबा बाकीची कामं असते तुझे
मी कोणत्या मित्रांबरोबर बोलत नाही हे माझे सर आहेत सरांचा फोन आला होता शाळेच्या त्यांचा आहे. काल श- शिवच्या शाळेत सकाळी भेटले होते त्यांना फोन झाला होता मागाशी. तुम्ही उगाच नको ते संशय घेऊ नका माझ्यावरती.
संशय घ्यायसारखीच आहे तू तुला काय धडकाम एक धडकाम करता येत नाही
हा संशय घ्यायसारखे. हा सगळे काम तुम्हालाच येतात. बरं ऐका ते वाद सोडा. शिवच्या गॅदरिंगसाठी आहे ना त्याला ड्रेस आणि ते आणायचे ते मला दोन तीन हजार रुपये द्या.
मी कुठून काय झाडाला येतात काय पैसे पैसे कुठून द्यायचे तुला तुला तुझं काम कर तुला काय करता येत नाही काय तुला कुठं कमी हो
अहो मग ठीक आहे जाते मी माझ्या जॉबला.
कसली एक शब्द पडून देत नाही तुला ना लय झालंय तुला लय झालंय शब्द पडून देते का तू
अहो अहो, माझ्या पोराला शाळेला गॅदरिंगला पैसे लागतात कपडे आणायचे ते पण तुमच्याच्याने देणं होत नाही का? तुम्हाला पैसे देता येणार आहेत का नाही तीन हजार रुपये?
तू बोट खाली घे बर का किती किती हात करणार तू
काय हात करणार आहे? काय होतं हो तुमच्याच्यानी?
काय काय नाही होत माहिती नाही हा
काय क- काय करून बोंब पाडली तुम्ही? हा? काय झालंय तुझ्याच्यानी आजच्यानी? ना घ- घरात पैसा देतात मग तोंड दाबायचा काय संबंध आहे?
अरे तू आता कसल्या आली तू बोलायला लागली तुझा तोंडा बी ना मी मग?
काय संबंध आहे? एक काम घरातलं येत नाही तुम्हाला. ना पैसे द्यायचे पैसे पुरवायचे नाही घरात काम धंदा करायचा नाही स्वतःच सुद्धा नीट करता येत नाही माणसाला.
तर तुला ना तुला सटकावंच लागेल आणि निघ तिकडे.
अरे तुझ्याच्यानी पुरुषासारखा पुरुष असून काय होत नाही. घरात ना पैसा वेळेवर देता येत ना पोराच्या शाळेत कधी जायचं माहितीये का? काम धंद्याला स्वतःला नाही मला पैसा देता येत घरातल्या कामाला मग मला जाऊ दे ना कामाला ते सुद्धा होत नाही.
आतापर्यंत पोरग एवढं मोठं झालं ते दिसत नाही कसं काय झालंय
काय मोठं झालंय? काय पोराला व्यवस्थित पुरवलंय? लोकांच्या लेकरांना काय काय भेटतंय? तुझ्या लेकराला काय भेटलंय?
तू आरो तुला बोलू नको बरं का पहिलं तुला सांगतोय तोंडा तुला लय झालंय तुला ना तुला तुला सांगतोय तू
मग काय करू? अरे तुरू नाही बोलू तर.
पप्पा नका ना भांडू तुम्ही.
ती तिला सांग तू काय लय करते रे ती बघ कशी बोलायला लागली मला आरो तुला बोलती
माझ्या पोरासमोर तमाशा करायचा नाही मी शिस्तीत सांगून ठेवते.
पोरग काय तुझं एकट्याचं काय माझं बी मी आम्ही दोघं बी एक काम करतो.
मग त्याला कशाला मध्ये घ्यायचं का त्याने?
गावाकडे जातो आम्ही दोघं बी तुला येतो काय ए, येतो ना माझ्या बरं गावाकडं
काय संबंध? काय संबंध नाही माझ्या लेकराचा.
का पोरग माझं नाही का ते माझं नाही
मग मला तुझ्यासारखं नाही करायचं त्याला. माझं नाही का म्हणजे? मला तुझ्यासारखं नाही करायचं त्याला.
तू चल सर तू माझ्यासारखं तिकडे आले माझ्यावर राहीन ती
माझ्या पोराचा हात सोडायचा.
ओढू नको ना तू तुला यायची का माझ्या बरं हा?
जायचं असलं ना स्वतः जायचं. त्याला काय विचारायचा संबंध नाही. त्याची आई भक्कम आहे त्याला सांभाळायला. काही गरज नाही.
कशाची आई आई आईचं काय विषय आई आई सर रडन रडन पण उलच काय चल चल आधी इथं नको ना आपल्याला राहायचंच नाही आपण आम्ही राहतो
नाही सांगितलेलं समजतं का एकदा? काहीच संबंध नाही. काहीच कारण नाही माझ्या पोराला हात लावायचं. मी एकदा मराठीत सांगितलं माझ्या पोराला हात नाही लावायचा.
तू सोड बर का सोड मागव चल हा जातो आम्ही असंच गावाकडे जातो दोघं बी सरक बाजूला तू माझं पोरग माझं गावाकडे सांभाळीन मी
सोड म्हणजे. माझ्या पोराला सोडा बर का. माझ्या पोराला गावाकडे सांभाळेन मी म्हणेन नाही सोडा त्याला. सोडा म्हणते ना मी.
ए, काय तुमचं भांडण झालंय
तू मागवा
माझ्या
सकाळपासून काय झालं ग?
तिला समजून सांगा कशाला मी करते ती तिला स्वयंपाक करता येत नाही काय करता येत नाही मी मला म्हणते कॅन्टीनला खा नुसते पैसे माग मी काय झाडाला आणायचे कुठून आणायचे पैसे एवढे
झालं काय?
मग काम धंदा करावा जरा.
मग काय करतोय मग मी बरं संसारात एकाने हातला लावला दुसऱ्याला लावायचं पण घरी तरी काहीतरी शिकता येईल ना नवीन तिला काय करताच येत नाही म्हणलं काय कशाला थांबायचं इथं
अहो पण
काय करता येत नाही म्हणजे सगळं करते अजून काय करायचंय मी? लागले मला सांगायला.
आर तर बोलायला लागली मला ती तू सगळ्यांसमोर हटकून मला येड्यात काढू नको बरं का
माणूस पण तसं पाहिजे. सगळ्या.
पण तुमच्या रोज सकाळ संध्याकाळ अरे नुसती किरकिरच कशी?
कशाची संध्याकाळ
अहो मला सांगा ह्या माणसाला घरात वेळेवर पैसा द्यायचा नाही पोराच्या शाळेचं बघायचं नाही दुखण्याचं बघायचं नाही मी एकटीने काय उक्त घेतलंय का? ठेका घेतलाय का मी एकटीने सगळं करायचं?
काय असतं तिला माझी ग याचा अर्थ गरज नाही राहिली ना त्याच्यामुळे ती असं बोलायला लागली तिला असं जा काहीतरी तिचं काय चाललंय डोक्यात तिला मला अजिबातच कळत नाही
बरं मी म्हणते
अरे पण थांब जरा एवढं धावून धावून बोलते तुय आणि हा नाही निघला होय पार तिला
तिला नाही बोलत मी शिव तुला यायचंय का माझ्या बरं
यायचं का म्हणजे काय चाललंय तुमचं काय वेगळं व्हायचंय का आता
मग इकडं नाही मापला मी कुठं बी राहीन मग हिचं काय हिचं हि- अजिबातच आरो तुरं बोलून मी हिच्यावर काय राहायचंय
मी माझ्या पोराला तुमच्या भरोसे तरी पाठवणार नाही. मी आणि माझं पोरग आमचं आम्ही बघू.
माणूस दिसले की आ- ह्याच्या वाली आणि आधी आ- एकटा असताना आरो तुर हा तुकडा तू कुठं कसर सोडली तू कुठं कसर सोडली
आणि तुम्ही हा हात उगारला त्याचं काय? हात उगारला त्याचं काय? मग?
नाही नाही तुमचं
हे बघा टाळी एका हाताने वाजत नाही बरं का. उगाच तोंड उचकायला माझं लावू नका माणसात.
ही सरड्यावानी अशी रंग बदली ती तू बाकीच्या समोर आले की लगेच चांगलं बोलणार आणि मला मला येड्यात काढायचं काम चाललंय फक्त हिचं
येड्यात काढायचा काही संबंध नाही कळलं ना? आणि मला काय हाऊस नाही आली माझ्या पोरासमोर वाद घालायची तुमच्या बरोबर. मला तेवढाच कामधंदा नाही माझ्या आयुष्यात.
चल सोड याला
सोड याला म्हणजे.
अहो पण जाऊ दे राव काय तुम्ही बी भांडताय एवढं काय
हे बघा तुमचं मध्ये पडायचं काय काम नाही शेजारी ना शेजारी तुम्ही होबर बाहेर नवरा बायको काय मध्ये पडता
अहो मधी पाडायचे आम्हाला बी हाऊस नाही पण तुम्ही काय एवढं भांडण टोकायला नेतात का कुठं आणि तुम्हाला वेगळं निघायचं असेल ना तर जाऊ द्या पण एक सांगतो काय ते सगळे आता यांच्या बाजूने आहेत तुम्हाला आहे ना असं पोराला घेऊन नाही जाता यायचं.
तू एक काम कर घराच्या बाहेर निघ आणि तुला कुठं जायचं बाहेर राहायचं तिकडं जाय.
मी काय जायचं संबंध आहे? हे घर माझ्या नावावर आहे. मी आणि माझं पोरग इथंच राहणार. लय हाऊस असेल ना तुम्ही जायचं.
माझं तुझ्या थोडा जीव होता म्हणून मी तुझ्या नावा केलं तर म्हणजे मला थाकलून लावायचं केलं ना तू शेवटी.
मी नाही हाकलून लावत. आधी तुम्ही मला हाकललंय मग मी आठवण करून दिली. हे घर माझ्या नावावर आहे. मी नाही इथून बाहेर जाणार.
तू चल रे.
मी माझ्या पोराला देणार नाही.
हो.
कळलं एकदा तुम्हाला? मी माझं पोरग देणार नाही. जायचं असेल तर स्वतः जायचं.
आणि उद्या ते पोरग काय
आ, काय काय राहिलं? स्वतः जायचं. काय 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 राहिलं? मला तुझ्या पैसे जायचं नाही. तुला ना तुला तू तर काय बोलावा तुला?
नका राहू अहो यांचं रोजच झालंय. किती दिवस मी तरी सहन करायचं?
अहो ताई थोडं समजून घ्यायचं.
अहो समजून घेऊनच सगळं चाललंय. पोरासमोर तमाशा घातलाय. पोरासमोर तो माणूस हात उगारतोय म्हणल्यावरती पोरग काय विचार करत असन?
आणि काय समजून घ्यायचो काय का तो माणूस? एवढं चांगलं सांगतोय तरी ऐकून घेतोय कोणाचं?
हा ना लयच बोलतेत बाई.
तुम्ही नका काळजी करू वहिनी. येईन दोन दिवसात माघारी तो. काय असल्याचा उपयोग हो?
चला जाऊ दे आता काही लागलं तर का आहे आम्ही शेजारीच.
अहो, मग पोराची सुद्धा काळजी नाही त्या माणसाला. चल.
बापाला एवढी कदर नाही.
शिव तू घाबरला नाही ना बाळा मी आहे तुझ्यासाठी रडू नको तू काही लक्ष नाही द्यायचं बाबा लगेच येतील उद्या परवा हं?
हं? हं. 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 हं.
आपल्याला शाळेचा प्रोजेक्ट करायचा ना तुझ्या चल.
हं.
शिव
हं.
अरे उठू नको दुखतंय ना तुझा?
किती दिवसांनी आले तुम्ही?
अरे मला तुझी आठवण येत होती. तुझं दुखतंय मला कळल्यानंतर मी इकडं आलो तुला भेटायला. आणि आता तू किती दिवस झालं दुखतंय तुझं?
प परवापासून.
आणि मग शाळा
शाळा बुडली आता दोन तीन दिवसात.
अरे बापरे. आणि ताप आलाय तुला घाम येतोय. आणि मम्मा कुठे गेली? पाणी ठेवलं एक मिनिट तुला पट्टी? बर बर बर. आपण ना आता जाऊ. तुला काय आवडतं काय आणायचं?
आता तुमच्या मनावर आणा ना.
तुला आवड तू कितीला गेला बरं आता शाळेला?
पहिल्या.
बघ बरं मी तुला भेटलो तेव्हा यू के जीला होता एल के जी यू के जीला मी तुला सोडा यायचो. मग तुला आठवण येत नाही का मग मी सोडा येईन परत म्हणून? वाटतं ना? घाम आलाय तुला बघ. फॅन लावायचा का? लावायचा? थोडं आराम कर अजून तू. का दवाखान्यात जायचं? इंजेक्शन घेतलंय तू? कधी?
काल.
गोळ्या खातो ना टायमाला? आता काय खाल्लंय का?
नाही.
भूक नाही लागली तुला?
भूक लागली
लागली ना? बिस्किट आणि दूध खायचं का? अं, मम्मा कुठे?
किचन मध्ये स्वयंपाक करते. इतके दिवस कुठे होते तुम्ही?
अरे मी बाहेर होतो.
सगळ्या मुलांचे पप्पा त्यांना ग- शाळेत सोडवायला येत होते तुम्हीच मला नाही शाळेत सोडवायला.
अरे आता आहेत काहीतरी अडचणी.
क- कधी आले?
आत्ता चालू. शेजारच्या काकून कळलं तो आजारी म्हणून. तू तर काय सांगत नाही काय कळलं नाही. मी इतका लांब झालो का तुझ्यासाठी? कमीत कमी माझ्या मुलाला मी लक्ष देऊ शकत नाही, माझा सगळा जीव लागतो इथं.
हम्म, नाही, मला वाटलं काम बिम असतील म्हणून नाही सांगितलं.
इतके पण काम नाहीत मला, मुलगा सोडून माझं असं काय काम? तू तू तुला तुला वाटतं का मी आठवण काढत नसेल तुझी? तुला येतील माझी आठवण? तुझ्याच मम्माला नाही येत माझी आठवण.
पप्पा, आपण तिघं संगीत राहू ना, तुम्ही नका ना कामं करू, मला लई आठवण येते तुमची.
अरे मला पण राहायचंय आता काय तुझी मम्मा म्हणाल तसं तिच्या मनात काय आहे बघावं लागेल ना
नाही तो आठवण काढतोय तुमची लईच.
तो आठवण काढतोय एवढं हे करतोय आणि तुझं काय हा या.
नाही.
मुलगा जसा मोठा होतो त्यांना पण वाटतं आई लागती बाप लागतो. उद्या तो मोठा झाला उद्या कुठे त्याचे अं, वडील तर काय सांगणार तो शाळेत मुलांना? मला पण वाटतं आणि मला तुम्हाला सोडून नाही राहू वाटत.
आम्हाला पण नाही राहू वाटत है ना बाळा?
हम्म.
मग आपण पहिल्यासारखं सोबत नाही राहू शकत हा
राहू
नक्की
हा है ना शिव
हम्म.
शिवला काय खायला घातलंय का
हा स्वयंपाक केलाय त्याला तुम्ही पण जेवण करा आता
मला एक पप्पी दे ना.
चला जेवायला वाटते चल बाळा.